राहुरी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कामकाजामुळे नागरिक हैराण झालेत. येथील नागरिकांची हेळसांड थांबणार कधी, असा संतप्त सवाल नागरिक करतायत. तालुक्याचं ठिकाण असलेल्या आणि सुमारे तीस हजाराहून अधिक लोकसंख्या असलेल्या राहुरी नगरपालिकेवर गेल्या काही वर्षांपासून प्रशासक आहे. पालिका कर्मचाऱ्यावर कुठल्याही प्रकारचा अंकुश नसल्याकारणाने येथे कामात मोठी दिरंगाई होतीये. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. राहुरी नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील प्रसूती हॉस्पिटलमधून आलेल्या नवजात बाळांच्या जन्माच्या चुकीच्या नोंदी करणं, चुकीचे दाखले देणं, एका एका नावाचे दोन दोन दाखले देणं, नागरिकांशी उद्धट भाषेत बोलणं, केलेला अर्ज आणि त्यानुसार दाखला मिळवण्यासाठी नगरपालिकेनं दिलेला वेळ याचा कुठेच ताळमेळ लागत नसल्याने एका कामाला अनेक हेलपाटे मारायला लावणाऱ्या कर्मचाऱ्याला लगाम घालणार तरी कोण, असा प्रश्न राहुरी नगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्वसामान्य नागरिक करतायत. तर कर्मचाऱ्यांच्या या मनमानी कारभारामुळे नगरपालिकेची मोठी बदनामी होत असून कर्मचाऱ्यांच्या कामात सुसूत्रता आणून नागरिकांची कामं दिलेल्या वेळेत बिनचूक व्हावीत याकरिता नगरपालिका प्रशासकांनी वेळीच दक्षता घ्यावी, अन्यथा कुठलीही पूर्वसूचना न देता आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय.
हं.
हा जन्म वेगळा आहे, हा मुलगा वेगळा आहे, ही मुलगी वेगळी आहे.
बरोबर आहे ना? आहे, बरोबर आहे ना?
दोघं बहीण भाऊ आहे पण.
मग याची नोंदणी करतात आहे. मी सांगतो काय तुम्हाला, तुम्ही मागून जा सांगितलं असं नोंदणी.
हां हां. सांगितलं नाही, आपण स्टॅम्पवर टायपिंग करून दिलं.
अहो मी तुम्हाला सांगतो का आत्ताच नाही विषय चालला हो. ही चौऱ्याण्णवची जन्माची नोंद आहे.
हां
नोंदणी कधी झाली? बावीस सात चौऱ्याण्णव ला.
हां
हा जन्म कुठं झालाय? कुलकर्णी हॉस्पिटलला.
हां
हॉस्पिटलकडून अशी आमच्याकडे नोंदणी येते.
बरोबर आहे ना?
हां.
आता ही देताना जर त्यांनी इथं महाळुंज लिहिलेलं असलं तर आमच्याकडे नोंदणी महाळुंजच होणार ना.
पण
तुमच्या लक्षात येत आहे का? ही नोंद यांनी आता नाही ते भरलेलं आहे. ही डेटा एंट्री आधीची झालेली चौऱ्याण्णव ला. आता जर नोंद करताना महाळून झाला असेल आणि तुम्ही तुमचं गाव मालून आहे, मान्य आहे मला, पण नोंदणी करताना महाळूंज केलंय, मग आमच्याकडे नोंद महाळूंज आहे.
स्टॅम्पवर मग तुम्ही ॲफिडेविट काय घेतलं आमच्याकडून मालुंजा नावाचं?
तुमचं नाव टाकण्याकरता ॲफिडेव्हिट घेतलं आपण.
बरं.
जे बाळाचं नाव याच्यात नव्हतं, मुलीचं नाव, ते मुलीचं नाव टाकण्याकरता आपण ॲफिडेव्हिट घेतलं आणि आता आपण फक्त मुलीचं नाव टाकलं.
हं.
हा बाकीचा डेटा हा चौऱ्याण्णवचा आहे.
बरं, तेवढं चेक करा ना मग नाव तुमचं.
चेक करूनच सांगायला लागल मला, चौऱ्याण्णवचं काढावं लागल, पाहावं लागल आणि तुम्हाला सांगतो ना मी. तुम्ही वेळ तर देता का नाही? तुमचं गावाचं नाव चुकलंय, हे आता नाही चूक केलेली.
काय झालं ते ना, बाहेर जायचं.
हा जायचंय मान्य आहे मला.
माझं बोलून बोलावलं त्यांनी इथं.
मला मला चौऱ्याण्णवचं रेकॉर्ड काढावं लागल. तिथं जर महाळून असलं तर मला करता येणार नाही.
ते मग
परत मला तुमचं ते त्याचं डॉक्युमेंट घ्यायला लागतील, तुमचे ते ऍड्रेस प्रूफचे. आता हे जन्माच्या वेळेचा पत्ता या हा बदलता येणार नाही. ह्या जर त्यांच्याकडून चुकीने लिहिताना माळून लिहिलं गेलं असलं तर तुमचं ॲफिडेव्हिट घेऊन मी बदलून देतो.
आपण आहे ना, तुम्ही हे हे चेक करा.
पाहतो ना, मला चौऱ्याण्णवचं काढू तर देतात वरती नाहीये. चौऱ्याण्णवचं रेकॉर्ड काढावं लागेल मला स्टोअर मधून. मी काढतो, पाहतो, देतो तुम्हाला. मी नाही पण म्हंटलो नाही, पण जर वेळ नाही देणार तर मग आम्ही काय करणार आहे?
विषय तो नव्हता, तुम्ही नाव चुकलं होतं, नाव दोन मिनिटात तुम्ही चेंज करून दिलं.
अहो महाराज, नाव बदलता येतं आपल्याला.
हां.
नाव आपण आत्ता टाकलं, ह्या बाकीचा डेटा बदलता येत नाही आपल्याला.
हां.
हे आधीची नोंदणी आहे.
प्रतिनिधी Jalindar Dhokane, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.